नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर आपण ज्या बऱ्याच सेवा चालू करणार आहोत त्यापैकी तुम्ही तुम्हाला जर काही सेवा किंवा पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग एक तारक मंत्राची सेवा चालू करू शकता. तर तारक मंत्र करत असताना मग किती तारक मंत्र करायचे, दिवसभरातून किती वेळा म्हणायचं, ह्या ज्या बऱ्याच गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे, एकवीस दिवस तुम्हाला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. म्हणजे तुम्हाला जर अकरा तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे किंवा एकवीस तारक मंत्राचं करायचं असेल तर ते अनुष्ठान कसं करायचं, तर मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर जवळपास मंदिर किंवा मठ असेल तर तिथे जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या मनातील जी पण काही इच्छा असेल तारक मंत्र म्हण पाणी बनवण्याची, म्हणजे की तुमच्या घरात एखादं मूल चिडचिड करत असेल किंवा तुमचं एखादं काम होत नसेल किंवा मग सतत घरात वादविवाद होत असतील किंवा अजून काही अडचणी असतील किंवा घरात सतत एखादा व्यक्ती आजारी असेल, खूप दवाखाने करून पण त्यांचा आजार पण बरं होत नसेल किंवा एखाद्याला मूलबाळ होत नसेल, तर ह्या कोणत्या जरी सेवा असतील तर तुम्ही जर एकवीस दिवसात कर केलात तर मग तुम्हाला ह्या ज्या अडचणी असतील कोणती पण, तर ती अडचण दूर होण्यास मदत होते. तर मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जवळपास मंदिर किंवा मठ असेल तर मग तिथे तुम्हाला जायचं आहे, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर जे पण तुम्ही अकरा दिवसाचं अनुष्ठान करणार असाल, म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा, किंवा म्हणजे अकरा वेळा म्हणजे कसं की एक दिवसाला अकरा वेळा अकरा वेळा म्हणायचं आहे, म्हणजे तसं सलग तुम्हाला अकरा दिवस करायचं आहे. म्हणजे काय होतं की एकवीस दिवसाचं करायचं असेल तर मग तुम्हाला एकवीस दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे. तर मग तसं तुम्हाला मंदिरात किंवा मठात जिथे असाल तुम्ही तिथे मग तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा बोलायचं आहे की एवढ्या एवढ्या दिवसात मी एवढे एवढे तारक मंत्र म्हणणार आहे, तर ते माझी ही जी इच्छा आहे ती इच्छा तुम्ही पूर्ण करा, असं मग बोलायचं आहे. आणि खडीसाखर आणि नारळ तिथे ठेवून यायचं आहे. जर मंदिर आणि मठ जवळपास नसेल तुमच्या तर हरकत नाही, तुम्ही तुमच्या जवळपास म्हणजे घरात देवघर आहे तुम म्हणजे सगळ्यांच्याच घरात देवघर असतं, तर देवघरात ठेवलात तरी हरकत आहे. त्यासाठी तुम्हाला पूजा वगैरे वेगळी मांडायची नाही. तुम्ही एकवीस दिवस करणार असाल तर मग तुम्हाला पहिल्या दिवशीच अनुष्ठान करायचं आहे स्वामींपुढं, आणि मग पहिल्या दिवसापासून तुम्हाला चालू करायचं आहे. तर मग काय करायचं आहे, पहिल्या दिवशी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या अगोदर तुम्हाला अनुष्ठान करायचं आहे घरी पण. म्हणजे तुम्ही एकवीस दिवस दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणणार आहे सलग सलग एकवीस दिवस, म्हणजे खंड न पडता असं. जर एखाद्या वेळेस जर महिलांना मासिक धर्म वगैरे आला किंवा कुठे बाहेर वगैरे जावे लागले तर मग त्यावेळेस हरकत नाही, तुम्ही मग ते नंतर पूर्ण करू शकता. जेवढे दिवस तुम्ही चार दिवस म्हणा तीन दिवस बाहेर गेला असाल तेवढं मग तिथून पुढं तुम्ही पूर्ण करू शकता. गुरुपौर्णिमा संपली तरी हरकत नाही, पण तुम्हाला चालू करायचं असेल तर एकवीस दिवसाचं करायचं असेल तारक मंत्र तर तुम्हाला एक जुलैला चालू करायला लागेल. एक जुलै ते एकवीस जुलैपर्यंत, म्हणजे कसं तुमचं एकवीस दिवस पूर्ण होऊन जाईल. मग पहिल्या दिवशी तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे, म्हणजे एक तारक मंत्र झाल्यानंतर नंतरचे परत तुम्हाला दहा वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. तर काय होईल, बऱ्याच जणांना तारक मंत्र पाठ नसतो, तर त्यासाठी मग काय करायचं आहे, तुम्ही मग एखाद्या पेजवर लिहून घेऊ शकता किंवा मग प्रिंट काढू शकता. तुम्हाला जसं शक्य होत असेल तसं मोबाईलमध्ये बघून म्हणू शकता, जसं जमेल तसं त्याप्रमाणे तुम्ही म्हणू शकता तारक मंत्र. आणि मग तारक मंत्र म्हणत असताना मग ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणसाल त्यावेळेस एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायचा आहे आणि मग ग्लासावर हात ठेवायचा आहे. तुम्हाला सकाळी म्हणायचं म्हणायला जमत असेल तर सकाळी म्हणू शकता आणि जर संध्याकाळी म्हणायचं असेल तर मग संध्याकाळी म्हणू शकता. पण दिवसभरातून एक वेळा तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचाच आहे, म्हणजे एका बैठकीतच. मग ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणायला बसलात त्यावेळेस मग तारक मंत्र पूर्ण होईपर्यंत ग्लासावरून हात काढायचा नाही किंवा तारक मंत्र म्हणताना उठायचं नाही जाग्यावरून, कोणाशी बोलायचं नाही, पूर्ण तारक मंत्र होईपर्यंत. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर मग ते जे पाणी आहे, जर तुम्ही तुमच्या घरात एखाद्या व्यक्तीसाठी बनवत
बनवत असाल तर मग ते पाणी तुम्ही त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. जर प्यायला नकार देत असेल ती व्यक्ती तर मग तुम्ही जे पाणी घरात प्यायला घेता, माठ म्हणा किंवा हंडा म्हणा, त्यात ते पाणी तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि मग घरात सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे. पण मग काय करायचं आहे, त्यातलं थोडंसं पाणी ग्लासातलं सगळीकडे घरात थोडं थोडं शिंपडायचं आहे, कारण की ते तीर्थ म्हणून शिंपडायचं आहे. म्हणजे घरातील एखादी नकारात्मक ऊर्जा असेल तर ती बाहेर निघून जाते आणि मग घरातलं वातावरण मग नेहमी प्रसन्न राहतं. तर मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक जुलैपासून ते एकवीस जुलैपर्यंत तारक मंत्राचं पाणी बनवायचं आहे अनुष्ठान करून. तर मग हे ह्या ज्या सेवा आहेत ज्यांना शक्य होत असेल त्यांनी मग ए एक जुलैला ह्या सेवा चालू करायच्या आहेत. आणि मग इतर ज्या पण पारायण वगैरे चालू करायचे आहे किंवा गुरुचरित्राचं अध्यायाचं वाचन म्हणा किंवा अजून कोणत्या सेवा ज्या करायच्या असतील तर त्या पण तुम्ही करू शकता.
पण जर ज्यांना एकवीस दिवस सेवा करणं शक्य होत नसेल किंवा पारायण करणं शक्य होत नसेल तर तुम्ही ह्या सेवा केलात तरी हरकत नाही. कारण ह्या सेवा कशा चार पाच दिवस जरी आपला थोडे चार पाच दिवस जरी गॅप झाला तर मग आपण नंतर ह्या सेवा करू शकतो. पारायण करत असताना ह्या गोष्टी करता येत नाही, त्यामुळे मग तारक मंत्राचे पाणी म्हणा ह्या तुम्ही अनुष्ठान करून पण करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सा माहिती सांगायची होती. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.